भाजपच्या पक्षनिरीक्षक खासदार मेधा कुलकर्णी या नगरमध्ये लोकसभा निवडणुकीतील पराभवाचा आढावा घेण्यासाठी आल्या असता त्यांनी बुधवारी सायंकाळी भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे यांच्या सावेडी येथील संपर्क कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी महेंद्र गंधे आणि मीनल गंधे यांनी त्यांचे स्वागत करून सत्कार केला. यावेळी उपस्थित भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी खासदार कुलकर्णी यांनी चर्चा केली. पक्षाच्या झालेल्या आढावा बैठकीचे निरोप शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना जाणून बुजून देण्यात न आल्याची तक्रार यावेळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार कुलकर्णी यांच्याकडे करत अनेक तक्रारींचा पाढा त्यांच्यापुढे वाचला. यावेळी कुलकर्णी यांनी पदाधिकाऱ्यांच्या भावना समजून घेतल्या. नगरमध्ये जरी भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला असला तरी पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी न थांबता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागावे असे आवाहन यावेळी कुलकर्णी यांनी केले. यावेळी शहर भाजपाचे बाबासाहेब सानप, वसंत राठोड, संतोष गांधी, लक्ष्मीकांत तिवारी, चंद्रकांत पाटोळे, शशांक कुलकर्णी, अमोल निस्ताने, राहुल रासकर, दिलीप भालसिंग, कालिंदी केसकर, सुजाता औटी आदी उपस्थित होते.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.